नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण महाशिवरात्रीच्या दिवशी चुकूनही या पाच वस्तू महादेवाला अर्पण करू नका. यामुळे महादेवाच्या रागाला आपणास सामोरे जावे लागते. महाशिवरात्रीचा दिवस हा देवतांचे दैवत महादेवाला प्रसन्न करून पूजनासाठी अत्यंत शुभ मानला जातो. महाशिवरात्रीचा दिवस देवादिदेव महादेव यांना समर्पित आहे. शंभू महादेवाला प्रसन्न करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. त्यामुळे शिवभक्त वर्षभर या दिवसाची वाट पाहत असतात. या दिवसाला महाशिवरात्री असेही म्हणतात. वास्तविक दरवर्षी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला हा सण देशभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह संपन्न झाला होता. या आनंदात शिव आणि माता पार्वतीचे भक्त हा दिवस एखाद्या सणासारखा साजरा करतात. या दरम्यान शिवभक्त यांना विविध प्रकारच्या वस्तू अर्पण करतात आणि भक्तिभावाने शिव पार्वतीची उपासनाही करतात. या दिवशी पूजा करतेवेळी काही नियमांचे पालन करणे हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी कोणती चूक करणे अशुभ मानले जाते. एक, या दिवशी पूजेसाठी नवीन कपडे घालणे बंधनकारक नाही, पण तुम्ही जे कपडे घालणार आहात ते धुतलेले असावे, ते पारसे नसावेत. कोणत्याही देवता आणि देवीची पूजा करताना स्वच्छतेची विशेष काळजी घेतली पाहिजे. या दिवशी तुम्ही धुतलेले कपडे घालू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करून शिवाची पूजा करावी. तसेच शिवपुराणानुसार या दिवशी लाल किंवा भगव्या रंगाचे कपडे घातल्यामुळे शिव प्रसन्न होतात असे म्हटलेले आहे. कारण हा दिवस भगवान शिव आणि देवी पार्वतीच्या विवाहाचा आनंदाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. म्हणून या दिवशी मंगल प्रसंगी आपण लाल रंगाचे कपडे घालतो. शिव पार्वतीच्या विवाहाच्या निमित्ताने आपण लाल रंगाचे कपडे वापरू शकता. त्याचबरोबर महादेवाला भगवा रंग अत्यंत प्रिय असल्यामुळे आपण महाशिवरात्रीच्या दिवशी भगवा रंग सुद्धा वापरू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाला चाफ्याचे फूल चुकूनही अर्पण करू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी मनुष्याने अन्न खाल्ल्यामुळे त्याला सात जन्म पाप लागतं. महाशिवरात्रीच्या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी काळे कपडे चुकूनही वापरू नका, कारण सोमवारी काळा रंग वर्जित मानला आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाला तुळशी चुकूनही अर्पण करू नका. आपण महादेवाला तुळशी अर्पण करत नाही, पण काही लोकांना याची माहिती नसल्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी आपण चुकूनही महादेवाला तुळशी अर्पण करायची नाही. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाला कुंकू अर्पण करायचं नसतं, कारण शिव वैरागी आहे व महाकाल असल्यामुळे शिवाला भस्म अर्पण करावे, कुंकू नाही.
महाशिवरात्रीच्या दिवशी हळदी अर्पण करू नये. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाला हळदी चुकूनही अर्पण करू नका, कारण शिव विनाश करणारे देवता आहेत आणि सौभाग्याची वस्तू हळद असल्यामुळे चुकूनही हळदीचा वापर करायचा नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी नारळ फोडायचा नसतो किंवा नारळाचं पाणी आपण महादेवावर अर्पण करायचं नसतं. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाला अक्षता अर्पण करायचा नाही. या दिवशी मंत्रपुष्पांजलीच्या स्वरूपात आपण पांढऱ्या फुलांच्या पाकळ्यांचा किंवा फुलांचा वापर करू शकता, पण या दिवशी तांदळाचा वापर आपणास करायचा नाही. पण या दिवशी आपणास अक्षताचा वापर चुकूनही करायचा नाही. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.